नमस्कार, इंडियन किचनमध्ये मी रुपाली गिरी आपले स्वागत करते. आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत चुरमुऱ्याचा सुशीला कशा प्रकारे बनवायचा तो. त्यासाठी लागणारं साहित्य आहे चुरमुरे, त्यानंतर बारीक चिरलेला कांदा, बारीक चिरलेली कोथिंबीर आणि हे शेंगदाणे मी भाजून त्याचं वरचं टरफलं काढलेलं आहे आणि बारीक चिरलेली हिरवी मिरची, थोडीशी मोहरी, जिरे, हळद आणि मीठ. अशा प्रकारे आपल्याला सुशीला करण्यासाठी लागणारं साहित्य आहे. आता प्रथम आपण काय करूया की ह्या चुरमुऱ्यामध्ये पाणी टाकून ते स्वच्छ पोह्यासारखे धुवून पाणी निथळून घेऊया. पूर्ण चुरमुरे भिजेपर्यंत आपल्याला पाणी ओतायचं आहे आणि ते स्वच्छ धुवून पाणी काढून घ्यायचं आहे. चुरमुरे पात्या पातेल्यामध्ये बसत नसल्यामुळे मी ते पाटीत ओतून घेतलेले आहेत. आता असे छान प्रकारे त्याला भिजवून घ्यायचे आहेत आपल्याला. घेताना चुरमुरे तुम्ही जास्त प्रमाणात घ्या, कारण ते भिजल्यानंतर कमी होतात. आता यातलं पाणी काढून घेऊया. बघा, तुम्ही पाहू शकता मी चुरमुरे भिजवून ह्या चाळणीत तसं पाणी काढून घेतलेलं आहे. चुरमुरे असे मऊ होईपर्यंत आपल्याला पाण्यामध्ये ठेवायचे आहे. त्यामुळे काय होतं, सुशीला हा खाण्यासाठी मऊ लागतो, नाहीतर मध्ये असं खडे लागल्यासारखं ते लागतं. त्यामुळे मऊ असे तुम्हाला करून घ्यायचे आहेत. चला आता आपण गॅस स्टार्ट करूया. कढई गरम करण्यासाठी ठेवलेली आहे. त्यामध्ये टाकूया दोन पळी तेल. या पळीने मी दोन पळी टाकत आहे. तेल गरम झालेलं आहे, त्यामध्ये मी टाकत आहे थोडीशी जिरे, एक टेबलस्पून, अर्धा टेबलस्पून मोहरी. ती छान तडतडल्यानंतर आपण पहिल्यांदा टाकणार आहोत शेंगदाणे, कारण शेंगदाणे कांदा टाकल्यानंतर शेंगदाणे व्यवस्थित तळत नाही, त्यामुळे प्रथम आपण शेंगदाणे टाकणार आहोत. ते शेंगदाणे मी भाजून टरफल काढून घेतलेलं आहे. त्याला जास्त तळायची गरज नाही, कारण आपण ते भाजलेले आहेत ऑलरेडी. लगेच त्यात टाकूया हिरवी मिरची. हिरवी मिरची छान अशी लालसर होईपर्यंत भाजायची आहे.
आपली मिरची छान अशी भाजलेली आहे. त्यामध्ये आता टाकूया कांदा, बारीक चिरून घ्यायचा आहे. साधारण मी दोन कांदे घेतलेले आहेत मीडियम साईजचे. ते छान असे लाल होईपर्यंत तळून घ्यायचे आहे.
तेवढ्याच.
आता टाकणार आहोत आपण एक टेबलस्पून हळद आणि चवीनुसार मीठ. साधारण मी एक टेबलस्पूनच मीठ टाकलेलं आहे, तुम्ही तुमच्या आवडीनुसार टाकू शकता. मस्त असं हलवून घ्यायचं आहे. प्रथम त्याच्यात अर्धी कोथिंबीर टाकायची, त्यामुळं काय होतं, थोडी कोथिंबीर भाजल्यानंतर ती दाताखाली येत नाही, थोडीशी वाफवून घ्यायची. आणि त्यामध्ये टाकणार आहोत आपण आता हे चुरमुरे भिजवलेले. छान प्रकारे असं आपल्याला आता ते परतून घ्यायचं आहे. मस्त कलर तर खूप छान आलेला आहे, खाण्यासाठी पण छानच झाले असणार. असे छान खाली पोह्यासारखं पण कसं परतून घेतो त्याप्रमाणे ह्याला परतून घ्यायचं आहे. मस्त बघा परतलेले आहेत, दिसायलाच किती छान दिसत आहेत ते. एका डिशमध्ये याला काढून घेऊया, मस्त डिशमध्ये काढून घेऊया. लिंबू आणि गार्निशिंगसाठी थोडीशी कोथिंबीर. पाहू शकता आपला सुशीला कशा प्रकारे तयार झालेला आहे. जर तुम्हाला माझं चॅनल आवडलं असेल तर चॅनलला सबस्क्राईब, लाईक आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.